बघू शकता मित्रांनो, आजच्या मैदानातील एक नंबरची बिनजोड तोंडऱ्याची टिटवी आणि डोंगरिया बिनजोड शर्यतीचा मानकरी. आजच्या मैदानातील सगळ्यात मोठी बिनजोड. खतरनाक स्पीड होता डोंगरियाला आणि आकाश दादांचा फिक्स ड्रायव्हर कालू ड्रायव्हर सिद्धी करवले. तोंडरे पनवेलची टिटवी. भर भक्कम मापाचा बैल आहे मित्रांनो, बघू शकता टिटवी किती मोठ्या मापाचा आहे. डोंगरिया. पिहू आशिषशेठ पाटील तोंडरे पनवेल यांचा टिटवी. जल्लोष जल्लोष. अजून आकाश दादा आले नाही. आकाश दादा सुट्टीला होते फर्स्ट टाइम, कारण आकाश दादा कधीच सुट्टीला जात नाही, आज सुट्टीला होते. अमित भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आजच्या बोनिवलीच्या बिनजोडच्या मैदानातील सगळ्यात मोठी बिनजोड कोणती होती? टिटवी डोंगरिया वर्सेस कुटारीचा सोन्या, ती आज विजयी झाली. काय सांगाल?
झाले. आनंद आहे, कारण का तर ज्यावेळेस सोन्यावर आमची एकदा शर्यत झालेली त्यावेळेस 2 फुटांना आम्ही मार खाल्लेला. त्यावेळेस बरेच जण म्हणले की ह्या बैलाला आमच्या गाडी मारणार नाही. ते आज आमच्या बैलानं सिद्ध करून दाखवलं. म्हणजे एवढी जण हे मागं उभा आहेत, सगळ्यांनी माहित होतं की गॅरंटी होती की ज्या दिवशी पुन्हा चान्स भेटेल आम्हाला त्या दिवशी आम्ही गाडी मारणार. ते बैलांना सिद्ध करून दाखवलं.
डोंगरियाच पैरा करायचा.
याचं कारण?
कारण काय म्हणजे ती गाडी मागच्या मैदानाला चांगलीच गाडी पळाली, त्यामुळे तोच पायरा ठेवलेला आपण.
टिटवी खूप पळतो, घाटावरही नम्राते, इथेही बिंजोडच्या नम्राते. त्याचे मालक आज तुम्ही दोघं आपल्या फ्रेम मध्ये सोबत आहे, काय सांगाल मालकांबद्दल?
मालकांसोबत म्हणजे काही बोलण्यासारखे शब्दच नाहीत ना. म्हणजे असं आहे की आजपर्यंत कधी विचारलेलंच नाही की बाबा की कुठला पायरा करायचा आहे किंवा काय करायचं, म्हणजे एवढा विश्वास आहे आपल्यावर. विश्वास असून जे असून दुसरी गोष्ट बैलावर पण तेवढाच विश्वास आहे.
कारण दादा, आता जी शर्यत झाली, सगळ्यांनी फोटो वगैरे काढले. मी मुलाखतीसाठी दादांना बोललो, दादा बोलले थांब, मी मुलाखत नाही देत, सुपण्याचे मास्टर आहेत अमित मास्टर, त्यांना येऊ दे, बोलले अमित भावना घे, मग ते बाईट देते. एवढा विश्वास त्यांना सुद्धा तुमच्यावर आहे, काय सांगा?
तेच सांगतोय, म्हणजे आजपर्यंत चाललंय ना सगळ्या गोष्टी त्या विश्वासामुळेच चालल्यात, बाकी काय नाही. आणि माझ्या एकट्यावरच नाही, आज एवढी मागं पुढं आहेत, कमी कमी 100-150 पोरं आहेत, सगळ्यांच्यावर पूर्ण म्हणजे शेटचा विश्वास आहे. असं नाही की बाबा एकावरच आहे, सगळ्यांच्या विश्वास आहे. असा एकही एकही यातला कुठला नाही की बाबा की ह्यो फरक आहे किंवा लांबचा आहे, प्रत्येकाला तेवढीच किंमत असते आमच्या सगळ्यात.
बिंजोडला शेठचं नाव खूप जुनं आहे आणि म्हणजे जेवढे जुने खेळाडू आहेत बिंजोडमध्ये तेवढ्यांसोबत दादांच्या शर्यती झाल्यात, दादांसोबत पैरे झालेत आणि दादा त्यांच्यासोबत बसलेले सुद्धा आहेत.
झालं.
आणि काहीच महिन्यापूर्वी आपले सर्वांचे लाडके विष्णू शेठ पाटील पडलेगाव यांचे निधन झालं, त्यांच्यासोबत दादा थारवर बसलेले होते, तो व्हिडिओ अजूनही व्हायरल आहे.
हो. होय.
म्हणजे दादांचे खूप जुने संबंध आहे आणि अशा माणसासोबत तुमचे संबंध घरचे आहेत, काय अभिमान वाटतो?
नाही संबंध. आता विषय काय माहित आहे का, हे संबंध आहेत सगळे, म्हणजे हे माणसं कशी आहेत ते अख्ख्या आता मुंबईला पण माहित आहे आणि घाटावर पण माहित आहे. दुसरी गोष्ट, विष्णू शेटचा तुम्ही विषय काढला तरी शेटनी सांगितलेलं, माग सावली मैदानला झालेलं ना, तेव्हा त्यांचा किसन येणार होता आता एक 4 दिवसापूर्वी, तेव्हा किसनभर टिटवी पाहणार होती, पण त्या बैल आजारी कारणाच असल्यामुळं पैरा काही झाला नाही. मग आम्ही मथुरभर पाळणार, तर किसनभर त्या दिवशी पाहणार होतो. शेटचं असं असतंय की बैल आज आहे किंवा नाही आहे, पण जे आपले संबंधातले माणसं त्यासनी द्यायचं, मग तो बैल किती पळतोय किंवा किती नाही पळत ते विचार करत नाहीत.
खूप असे गाडा मालक आहेत, मोठे मोठे मालक, एक नंबरच्या बैलाचे गाडा मालक आहेत, ते पैरा करताना हा बैल पळतो का, त्याचा पैरा कसा असावा किंवा त्याची स्पीड कशी असेल हे बघून पैरा देतात. पण अमित पाटील सुपने आणि इकडचे मालक हे दोन्ही मालक समोरच्या पैऱ्याचा स्पीड बघत नाही, काय स्ट्रक्चर बघत नाही आणि डायरेक्ट पैरा देतात.
आम्ही फक्त
पण याचा विचार नाही करत, त्यामुळे आपल्या बैलाला इजा होऊ शकते.
विजा बिजा नाही काय, आपण माणुसकी बघतोय फक्त. बैलगाडी क्षेत्रात माणुसकी टिकवली तर सगळं तुम्हाला यश भेटेल, माणुसकी नाही टिकवली तर तुम्हाला यश भेटणार नाही, कधीच भेटणार नाही. कारण तुम्ही ज्या अर्थी आज आपल्याकडे पळतोय फुल फॉर्मला, उद्या आपला दिवस कंटिन्यू राहतील नाही राहतील हे काय सांगू शकत नाही. उद्या त्यांच्याकडे टॉपला पळत असेल आणि ज्यावेळेस आपल्याकडे 2 नंबरचा नंदी असेल त्यावेळेस ते पण मोठे मन करून एक ना एक दिवस आपल्याला बैल देणार आहेत ते आपल्या बैलास.
अमित पाटील सुपने हे महाराष्ट्र बैलगाडामध्ये खूप मोठ्या चर्चित असलेलं नाव आहे, काय सांगा?
नाव म्हणजे बैलामुळेच आहे, बैल पळतोय म्हणूनच नाव आहे. उद्या बैल कमी झाला तरी नाव कमी होणार आहे. असं आहे की ज्याचा बैल पळतोय त्याचं नाव असतंय चालू सीझन.
बरोबर, कारण दादा सगळे तेच सांगतात, या क्षेत्रामध्ये राहायचं असेल तर आपला बैल पळायला पाहिजे.
हा, बैल पण पळून चालणार नाही, माणुसकी पण चालली पाहिजे. माणुसकी पाहिजे आपल्याला थोडीफार.
तुमची एकदा मी बाईट बघितली दादा, जेव्हा टिटवीचा बॅकफूट होता पैऱ्यासाठी खूप लोकांनी तुमच्याकडे वायदी मागितलेली आणि खूप त्रास झालता.
हा हो,
आज टिटवी एक नंबरात पळतोय, त्यांना तुम्ही आपल्या व्हिडिओ मार्फत काय उत्तर देण्याचा प्रयत्न करा?
उत्तर देण्यापेक्षा कसं आहे माहितीये का, त्यासनी कळून चुकलंय की आपण कुणाला नाही म्हणलोय आणि आपला बैल पळत होता पण चर्चेत नव्हता, पायऱ्या इदमान किंवा काय. आणि आजपर्यंत पण आता या महिन्यातच आपण टॉपच्या नंदीवर पळलोय, नामांकित नंदीवर. नाही हे ज्या अलीकडच्या नंदीवर सगळ्या म्हणजे बरोबरच्या नंदीवर ते पळत होते, पण ते एक ते उजेडत नव्हते. आपल्या बैलागत अंधारात असणाऱ्याच बैलांच्या बरोबर आपण बैल पळवलाय.
बिंजोरचा खेळ आवडतो की तुम्हाला घाटावरचा खेळ आवडतो? कारण तुम्ही जास्त तिकडे असता.
दोन्ही दोन्ही खेळ आवडते,
आज बिंजोरला म्हणजे भरपूर दिवस झाले तुम्ही आता टिटवी गुलालातच आहे, तुम्ही कंटिन्यू येऊन जाऊ नये, काय प्रेम आहे बैलावर?
सांगू शकत नाही ना, असं आहे.
बैलाने काय दिले तुम्हाला? नंतर यांना प्रश्न विचारू, तुम्हाला काय दिले बैलाने?
अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे ना काय.
तुम्ही सांगा तुम्हाला बैलाने काय दिलं?
मग तेच सांगतोय, अख्ख्या महाराष्ट्रात बैलामुळेच नाव झाले ना अमित पाटील, असं आहे ना. ह्याच्या आधी होते त्या बाकीच्या बैलामुळे झाले, पण आता सध्या चर्चेत नाव आहे ते टिटवी म्हणजेच अमित पाटील आहे.
बरोबर, कारण सुपणे बोललं तर अमित पाटील सुपणे यांची टिटवी हे संबोधलं जातं.
हा,
कारण माणसाला जो मोठं करतो तो आपला नंदी.
नंदीकर.
बरोबर. ज्या टायमाला बैल पळत नव्हता खूप पैराला त्रास झाला आणि आज बैल एक नंबरात पळतोय. ज्यांनी तुम्हाला त्या टायमाला पैराला त्रास दिला होता किंवा पैरा दिला नव्हता, आज त्यांचा फोन येतो का किंवा पैरा मागतात?
हा, येतो की फोन, पण काय जाणार तशा पण माणसाने आपण बैल मोठं मन करून दिलेला आहे बैल, कारण त्यांचा नंदी पळतोय, त्या नंदी माग राहू नये, कुठं जर उजेडा द्यावं म्हणून आपण त्यांनी चूक केलेली आपण केलेली नाही, आपण त्या माणसाने दिलेत, भरपूर माणसाने दिलेत, एक 4-5 माणसाने दिलाय तसा बैल.
दादा टिटवीची खरेदी कुठून केली
झऱ्यातून.
आणि तेव्हा टिटवी घेतला तेव्हा किती दाती होता?
9-10 महिन्याचा खोंड होता बारका,
वाटलं होतं आज इथपर्यंत नाव करेल,
नव्हतं वाटत
मग आज इथपर्यंत आहे. एवढी माणसं दिली तुम्हाला, याच्या पुढे टिटवी नंतर खरेदीचा काय विचार असेल?
नाही. खोंड आहेत भरपूर आहेत खोंड, पण कसं असतं माहिती आहे, प्रत्येकाच्या आयुष्यात एक दोन एक दोनच बैल लागते, त्याच्यातलं हे आत्ता आम्हाला लागलेलं आहे 10 एक वर्षानंतर लागलेलं आहे, आणि शेतसनी एक 20-25 वर्षानंतर लागलेलं आहे.
कारण दादा मी जेव्हा लहान होतो, जवळजवळ बंदीच्या काळाच्या आधीपासून दादांना मी बघतोय. दादांची माझी ओळख नव्हती, पण लहानपणापासून दादांना बघतोय. दादा येतात मस्त एकदम <laughs> गोल्डन मॅन सारखे बसतात गाडीवर आणि एकदम असा माणूस आहे कधीच भांडणात
आता विषय काय आहे माहितीये का? आता साधा विषय, आज शर्यत जिंकली तरी काय नाही, हाय असं नेहमी प्रमाण, आणि हारली तरी हाय असं, म्हणजे काय नाही की असं जिंकल्यानंतर उडून जातच नाही, त्यांना हरल्यानंतर नाराज होणार असली काही भानगडच नाही.
मी आज पण बघितलं, कारण आज सगळ्यात मोठी बिनजोड तुमची होती, सगळ्यात मोठी.
आणि होय.
आणि एवढी पब्लिक आज डोंगरी आणि टिटवीच्या गाडीवर बसून फोटो काढत होते. मी स्वतः व्हिडिओ मध्ये पण आले असतील दादा, स्वतः गाडीवर खाली उभे आहेत असे बघत राहिले, पण कोणालाच बोलत नाही, थांब रे मला फोटो काढू दे.
हा,
पब्लिकला पहिले फोटो काढून देत होते. एवढी माणुसकी आणि एवढा म्हणजे आदर पब्लिकचा, काय सांगणार?
आता दादांपेक्षा दादांच्या वडिलांचंच मत असतंय की जे आपल्या बरोबर मुलं आहेत त्या सगळ्यांची हौस झाली पाहिजे. आपण कसं हौसासाठी बैल घेतला आणि जे येतात सगळे ते आपला बैल म्हणून स्वतःच येतात ना.
बरोबर.
आणि आम्ही पण असं म्हणत नाही की आमचाच बैल आहे किंवा हा ह्यो सगळ्यांचाच बैल आहे.
दादा, शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो, येणाऱ्या काळात आपल्या घाटावर महाराष्ट्र केसरीचं मैदान होणार आहे, काय नियोजन असेल टिटवीचं?
कुठं हिंद केसरी आहे, कोरे, हा
हिंद केसरी का महाराष्ट्र केसरी कोळ्याचं वाटतं मैदान होणार कोरेगाव, काय विचार असेल?
कोरेगाव नाही पळणार आम्ही, मुंबईत 1 तारखेला पळणार आहे. कारण का तर अतुल शेठ आहेत ना, त्यांचा बर्थडे आहे, तिथं आम्हाला पळायचं होतं आणि तिथं पायरा पण मोठाच झालेला. दशम हिंद केसरी एक बैल नावाचा आहे, त्या बैलावर हा झालेला पायरा.
बकासूर. <laughs>
पण विषय काय झाला की बर्थडे मुळे आम्ही इथंच पळणार आहे.
दादा, आता असा प्रश्न विचारतो की कोणी विचारला नसेल, बर्थडे साठी हिंद केसरी मैदानात तुम्ही बैल पळवत नाही, मित्रांवर असलेलं प्रेम काय बांधिलकी आहे?
मित्रांनो नाही विषय, मेन ते सेट बघते सगळे, पण सगळे पडद्याच्या मागे आहे. आम्ही नुसतं नावाला पुढे आहे, मेन आहे ते अतुल शेठच आहे.
कारण दादा तुम्ही डायरेक्ट सांगितलं दशम हिंद केसरी बकासूर पैरा होता,
आणि जेवढे आता जेवढे आहेत ना गोळा झालेत ते सगळे अतुल शेठमुळे झालेत, म्हणजे एवढं म्हणजे प्रेम आहे सगळ्यांचं.
कारण बकासूरचा एक नंबरचा सध्या अख्ख्या भारतात एक नंबरचा बैल आहे, तो तुम्हाला आज पैरा होता हिंद केसरी मैदानात. पण तो हिंद केसरीचा तुम्हाला मानपान नको, पण आपल्या मित्रांसाठी त्याच्या नावात बैल मुंबईला पळवायचा आहे, एवढा म्हणजे मित्रांसाठी माणुसकी जपताय.
होय, हेच मग माणुसकीसाठीच आपलं सगळ्यात.
धन्यवाद दादा. दादा नमस्कार.
नमस्कार.
क्रिकेटच्या मॅचिंग मध्ये सगळ्यात मोठं कॉमेंटेटर म्हणून कोण आणि त्याचं अध्यक्षपदी तुमच्याकडे, पण आज सगळं मागे ठेवून तुम्ही या टुर्नामेंटला कॉमेंट्री करण्याचं जायचं सोडून अतुल शेठच्या टिटवीची शर्यत बघण्यासाठी इथे थांबले, काय वाटतंय?
कसं असतं माहिती आहे का, मित्रप्रेम वेगळा असतो, क्रिकेटचं क्षेत्र वेगळं आहे. खरं तर क्रिकेटमध्ये आपण नेहमीच असतो, परंतु बैलगाडा क्षेत्रामध्ये आज बघा आमची मित्रमंडळी पाहिली, सध्या तरी माझ्या मते तरी कमी आहे. रोज भरपूर असते, संध्याकाळ झाली की अजून याच्यात वाढ होईल, कारण बरेच जण काम धंद्यावरती असतात, त्यांना यायला मिळत नाही. आज भरपूर जण तुम्ही पाहतायत, हे सगळं मित्रप्रेम आहे, त्याच्यामुळे हे सगळं शक्य होतं.
दादांना बोललो माईकवर बोल, दादा पुढाकारच नाही घेत.
एवढा मोठा टॉपचा नंदी आपल्या गोट्यात आहे आणि आपण त्याचे मालक आहे, पण थोडाही त्यांना म्हणजे त्याचा मोठेपणा नाही. काय सांगणार?
नाही, खरंच ही गोष्ट फार महत्वाची आहे, कारण आज बरेच गाडा मालक तुम्ही पाहिले असतील. सध्या बैल जिंकला की सगळ्यात पुढे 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 येणारे बैल मालक तुम्ही पाहिले असतील, परंतु आज तुम्ही सगळ्या गोष्टी अनुभवल्या की आज स्वतःचा बैल नंबर 1 ची शर्यत करून सुद्धा हा गाडा मालक थोडा पाठीमागे राहतो.
बरोबर. बरोबर. कारण बरोबर, कारण हिंदकेसरी मैदानात ते मित्रासाठी बैल पळवत नाहीये.
त्याचं श्रेय तो मित्रांना देतो.
एक नंबरची शर्यत करून गाड्यावर चढून फोटो सुद्धा काढत नाही का? पब्लिक आधी, मग आपण. काय सांगणार दादांबद्दल काय सांगणार? दोन शब्द.
दादांबद्दल एवढंच सांगेल की दादा कधी स्वतःचा मोठेपणा करत नाही. असं म्हटलं ना की पडद्या पाठीमागचा हिरो वेगळा असतो, पडद्या समोरचा हिरो वेगळा असतो. तसं प्रकारे आमचे दादा आहे. अतुल शेठ असेल, आशिष शेठ मोठे बंधू आहेत आमचे, अतुल शेठ 2 नंबर आहेत. कारण आणि मगाशीच अमित पाटील सांगितलं की दशम हिंदकेसरी बकासूरचा पेरा असून सुद्धा आम्ही 2 तारखेला मैदान खेळणार नाही. याचं कारण की अतुल शेठ पाटील जो खास म्हणजे आमचा सगळ्यांचा आहे, जिवलग सर्व करता सरता तोच आहे, त्याचा वाढदिवस आहे, त्यामुळे आम्ही कुठे जाणार नाही. 2 तारखेला नाही तर आम्ही 1 तारखेला उसाटणे मैदानात असणार.
चालेल दादा, आजच्या शर्यतीबद्दल जास्त मी तुमचा वेळ घेत नाहीये. आजची शर्यत जी तुम्ही एक नंबरची विजय झाले त्याच्याबद्दल तुमचं खूप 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 अभिनंदन आणि टिटवी असेच गुलाल करत राहू ही ईश्वरचरणी प्रार्थना. गणपती बाप्पा
मोरया!